रायगडच्या महायुतीतील वाद पुन्हा एकदा पेटला असून अलिबाग येथील कार्यक्रमात कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांना निशाण्यावर धरत आजचा औरंगाजेब सुतारवाडीत बसलाय अशी सडकून टीका केल्याने रायगडात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत पेंड शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात निषेध मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी करीत आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी सगळ्या कार्यकर्त्यांनी केली आहे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी साहेब यांच्यावर महाराष्ट्रचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जो महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाची सूत्र देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हाती घ्यावी असा एकमुखी निर्णय राष्ट्रवादी पक्षाने ज्या दिवशी घेतला त्या दिवसापासनं शिवसेनेच्या कोकणातील नेत्यांनी आ आदरणीय ने खासदार सुनीलजी साहेब यांना टार्गेट करून अनेक वेळा टीका टिप्पणी करून खोटे नाटे त्यांच्यावर आरोप करून नेहमीच साहेबांना टार्गेट करण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे याचा निषेध म्हणून आज परवा काहीतरी अलिबाग येते मला वाटतं कबड्डी सामन्यांच्या काही क्रिकेट सामन्यांच्या निमित्ताने कर्जत खालापूरचा नाचा आमदार महेंद्र थोरवे यांनी साहेबांवर एक टीका केली की ही औरंगजेबाची अवलाद सुतारवाडीला येथे राहते याची लायकी तरी आहे का किंवा असं आम्हाला वाटते की ह्या महेंद्र थोरवेला एक मोहरा समोर करून साहेबांना बदनाम करण्याचं काम इथली शिवसेना करत आहे का असा एक भास आम्हाला निर्माण झालेला आहे याबाबतीत आम्ही आज पेन पोलीस स्टेशनला महेंद्र थोरवे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी पेन तालुका आणि पेन शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आम्ही मागणी केलेली आहे तसेच शिवसेनेतून त्यांची तातडीने हकलपट्टी करावी असं पण आम्ही आज निवेदन शिवसेनेचे नेते आणि ने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्ही देणार आहोत आदरणीय खासदार व राज्याचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी साहेब यांच्या बाबतीमध्ये काल झालेल्या एका कार्यक्रमामध्ये कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी जे औरंगजेबाचे अवलाद सुतारवाडी येथे राहते अशा पद्धतीचं जे, जे वाक्य बोलून साहेबांना अपमानित केलं तटकरी साहेबांची ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मानाने झालेली आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पेण तालुका व पेण शहरच्या वतीनं आम्ही पेण पोलीस स्टेशन येथे निषेध करण्यासाठी आलेलो त्याचबरोबर पेण पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती अशा प्रकारचं वाक्य बोलल्यामुळं गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची तालुक्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे खरं तर महेंद्र थोरवेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर गुवाहाटी ते गेल्यापासून त्यांनी नाचण्याचंच काम केलेलं आहे आणि नाचता येणं अंगण वाकडं तशा प्रकारचं त्याची भूमिका आहे आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब या राज्याचे खरं तर काम करणारे उपमुख्यमंत्री अजितदादा त्याचबरोबर शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आवर्जून आम्ही अशा प्रकारची मागणी करतो की ह्या आमदाराचं तत्काळ निलंबन करावं आणि आंतर अर्थसंकल्प या अधिवेशनामध्येच अशा प्रकारची आपण मागणी करा करावी कारण साहेब आमची अस्मिता आहे साहेब हे महाराष्ट्राचं राष्ट्रवादीचं प्रेम आहे महाराष्ट्राच्या तरुणांचा आधारस्तंभ आहे आणि म्हणून राज्याच्या राजकारणाचा जर विचार केला गेला तर अशा प्रकारची महायुतीमध्ये येणारी ही जी काही भूमिका आहे ही भूमिकाच संशयास्पद आहे आणि म्हणून त्यांचा वाचालवीर कोण आहे किंवा महेंद्र थोरवे ज्या तोंडाने बोलतो त्याचा बोलवता धनी कोण आहे याचीही मागणी आम्ही अशा प्रकारची महायुतीकडे करतो आहे अशा प्रकारची भावना व्यक्त करून या महेंद्र थोरवेंचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही जाहीरित्या निषेध करतो आहे धन्यवाद अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सब्सक्राइब करा आणि बाजूच्या बेल ऐकॉन वरती क्लिक करा धन्यवाद